नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. आजाद समाज पार्टीच्या वतीने दलित ओबीसी मुस्लिम भाईचारा संमेलनाचे आयोजन माजलगाव शहरातील वैष्णवी मंगल कार्यालय येथे 24 ऑगस्ट रोजी करण्यात आले आहे.
खाली ना.
संमेलनाची पूर्वतयारी जोरात करण्यात आली असून शहरात बॅनर, कटआउट, पोस्टर व झेंड्याची आरस करण्यात आली आहे. या संमेलनाचे आयोजन भाई चंद्रशेखर आजाद यांचे हात मजबूत करण्यासाठी करण्यात आले असून यामध्ये केंद्रीय प्रभारी माननीय गौरीप्रसाद उपासक, राज्य प्रभारी रुपेश बागेश्वर, प्रदेश अध्यक्ष मनीष साठे, राज्य प्रवक्ता प्रभाकर पारधे, प्रदेश उपाध्यक्ष सत्यजित साळवे, प्रदेश महासचिव किशोर मस्के, प्रदेश महासचिव दिनकर खरात, राज्य सचिव डॉक्टर सिद्धार्थ टाकणखार, जिल्हा अध्यक्ष भीमराव शिरसट यांचे या संमेलनाला मार्गदर्शन लाभणार आहे. या संमेलनाला जिल्ह्यातील बंधू भगिनी व युवकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन माजलगाव विधानसभा प्रभारी गोरख टाकणखार, रामेश्वर बडे, जिजाभाऊ वाघमारे, अरविंद लोंढे, अकबर तांबोळी, साधूजी साळवे, राजभाऊ भिसे, लक्ष्मीबाई मोरे, गंगूबाई धरपडे व आजाद समाज पार्टी माजलगावच्या वतीने करण्यात आले. पाहूयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. आपण पाहताय माझ्यासमोर एक बॅनर दिसते. आजाद समाज पार्टी कांशीराम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती दिनानिमित्त दलित ओबीसी मुस्लिम भाईचारा संमेलनाचं आयोजन माजलगाव या ठिकाणी करण्यात आले असं हा बॅनर दाखवतोय. नेमकं आझाद समाज पार्टीचं हे दलित ओबीसी मुस्लिम भाईचारा संमेलन कशा प्रकारे होणार आणि या कार्यक्रमाला कोण कोण येणार आहे ह्याची आपण थोडीशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी वेळ 1 वाजता या ठिकाणी संमेलनाचा मोठा गाजावाजा झालेला आहे. आपण पाहतो आपल्यासमोर बॅनर आहे आणि काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांची जाणून घेऊ की काय सांगाल, कशा पद्धतीची पूर्वतयारी असेल?
आज आम्ही आजाद समाज पार्टीच्या वतीने ओबीसी, दलित आणि मुस्लिम हा भाईचारा संमेलन आयोजित केले आहे माजलगाव या ठिकाणी.
का असेल पूर्वतयारी, काय असेल, कोण येणार आहे?
आमचे देशाचे प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय प्रभारी गौरीप्रसाद उपासक साहेब यांची उपस्थिती होणार आहे. त्याचबरोबर आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मनीषजी साठे, रुपेशजी बागेश्वर, प्रभाकर पारदे, सत्यजित साळवे, किशोरजी मस्के आणि दिनकर खरात यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमास लाभणार आहे.
आजाद समाज पार्टी.
आजाद समाज पार्टीचे प्रमुख चंद्रशेखरभाई आजाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
काय अपेक्षा राहील, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळेल?
आम्हाला प्रतिसाद चांगला आहे आजच्या परिस्थितीनुसार आणि आमचा कार्यक्रम यशस्वी होईल अशी आम्हाला 100% खात्री आहे.
त्यासाठी गावात काय बॅनरबाजी, पोस्टर?
बॅनरबाजी, आमचे पोस्टर वगैरे सर्व तालुक्यामध्ये लावण्यात आलेले आहेत.
आपण पाहता या ठिकाणी की महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक पक्ष असतानाही की माजलगाव तालुक्यामध्ये आझाद समाज पार्टीची का गरज पडली?
कारण महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत, दलित संघटना आहेत, परंतु प्रत्येक संघटना ही कुण्या ना कुण्या मोठ्या पक्षाच्या बरोबरीला जाते आणि समाज हा भरकटत जात आहे. त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
आपण पाहता या ठिकाणी आझाद समाज पार्टीचे माजलगाव विधानसभा प्रभारी गोरख टाकणकर यांच्याशी आपण बातचीत केली आणि पाहूत आपण की 24 रोजी कशा प्रकारचा हा कार्यक्रम होतो. NDM Maharashtra news.